नमस्कार मित्रांनो मित्रांनो आत्ता आलेलो आहे श्री क्षेत्र निमगाव खंडोबा घाटामध्ये. खंडेराया केसरी पर्व दुसरेचं नियोजन अतिशय सुंदर आहे. पर्व पहिले अतिशय पारदर्शक ही यात्रा झाली. ह्या वर्षीसुद्धा अतिपारदर्शक ही यात्रा होणार आहे. येत्या बावीस तेवीस चोवीस तारखेला भव्य अशा बैलगाडा शर्यत निमगाव घाटामध्ये होणार आहे. आणि पाहू शकता ह्या वर्षी धावपट्टी एक नंबर धावपट्टी आहे आणि आळ्याचं नियोजन खूप सुंदर आहे. दरवर्षीपेक्षा आळं हे ह्या वर्षी त्यांनी नवीन बांधकाम केलेलं आहे, त्यामुळं बैल बाहेर जाण्याचे चान्सेस नाही. धावपट्टी पण खूप सुंदर आहे. अतिपारदर्शक यात्रा होणार आहे आणि मेगा फायनल आणि फायनलचा थरार हा सव्वीस तारखेला होणार आहे. तर यात्रेचं नियोजन कशा प्रकारे आज कमिटी इथं भेटलेली आहे मित्रांनो, कशा प्रकारे यात्रेचं नियोजन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले.
भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार.
खंडेराया केसरी पर्व दुसरे येत्या बावीस तेवीस चोवीस तारखेला भव्य बैलगाडा शर्यत हिंद केसरी निमगाव घाटावरती होत आहे. तर यात्रेचं नियोजन आयोजन कशा प्रकारे ते सांगा आम्हाला.
प्रथमतः आम्ही गेल्या वर्षी ज्या आमच्या निमगावच्या बैलगाडा घाटाच्या आळ्यासाठी ज्या गाडे मालकांनी इतर व्यक्तींनी ज्या पावत्या दिल्या त्यांचं प्रथमतः मी निमगाव यात्रा कमिटीच्या वतीने आभार मानतो. गेल्या वर्षी प्रथम आम्ही खंडेराय केसरीचं नियोजन केलं होतं. त्यानंतर यंदा बावीस, तेवीस आणि चोवीससाठी पहिली फेरी आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला फायनलचं आयोजन केलेलं आहे. गेल्या वर्षी जे आम्ही नियम अंमलात आणले होते तसेच नियम यंदा पण ते तसंच नियम कडक आहे यंदा पण. गेल्या वर्षी जे बक्षीस ठेवलं होतं त्या बक्षिसात आम्ही वाढ केलेली यंदा. प्रथम प्रथम क्रमांकासाठी दोन लाख रुपये बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकासाठी दीड लाख रुपये बक्षीस आहे, तृतीय क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार रुपये बक्षीस आहे. त्याचप्रमाणे एक नंबर फायनलसाठी थार आहे, दोन नंबर ट्रॅक्टर आहे, बुलेट आहे व इतर टू व्हीलर आहेत आणि शेवट पाच चार पाच फ्रीज आहेत.
समाधान शेठ नमस्कार.
नमस्कार शेखर भाऊ.
खंडेराया केसरी पर्व दुसरे कशा प्रकारे एक तुमचं नियोजन आहे सांगा आम्हाला.
शेखर भाऊ, तुम्ही तर दरवर्षी पाहत असताय, याही वर्षी त्याच थाटामाट आणि अति अति पारदर्शक ही यात्रा होणार आहे. या यात्रेचं स्वरूप तर सगळ्या पुणे जिल्ह्यांनी पाहिलेलं आहे. या यात्रेनुसार काय त्याचे नियम कडक, कायद्याची काय अंमलबजावणी केली जाते आणि शिस्त कशी लागावी हे आमच्या या प- पाठीमागच्या एका पर्वाने दाखवून दिलंय. याही पर्वामध्ये त्याच्यामुळे अति अति पारदर्शक आम्ही करणार आहे. आणि याचं स्वरूप स्वरूप म्हणजे दरवर्षाप्रमाणे जे नियम अटी घालून दिलेले आहेत ते काटेकोर सगळी कमिटी पालन करते आणि बैलगाडावाले मा मालक आणि च- शौकीन यांनी पण मागल्या वर्षी आम्हाला खूप साथ दिलेली, ह्याही वर्षी ते आम्हाला खूप साथ देतील अशी आशा बाळगतो.
किती गाडा मालकांना संधी दिली तुम्ही यावेळेस?
मागच्या वर्षी आहे ना आम्ही दीडशे दीडशे गाड्या घेतले होते. या वर्षी आम्ही ना पाचशे सत्तर गाड्यांना आम्ही संधी दिलेली आहे. प्रथम तर काय आलेलं, आम्ही चार फेऱ्यामध्ये काम क- करणार होतो. क्वार्टर फायनल हे विशेष आकर्षण या वर्षी आमचं होतं, पण सध्याची परिस्थिती गाड्यांची बघता प्रत्येक तालुक्यामध्ये खूप साऱ्या यात्रा चालू आहेत, त्यामुळे मी हे क्वार्टर फायनलचा नियम ह्या वर्षी तरी रद्द करतोय आणि पुढल्या वर्षी आम्ही करू अशी आशा बाळगतो. गाड्या मालकांनी आणि गाड्या शौकीनांनी आम्हाला साथ दिली तर हा नियम नियम की आम्हाला क्वार्टर फायनल पण भरघोस बक्षीस ठेवलं होतं आम्ही, टू व्हीलर आणि तीन लाख एकावन्न हजार रुपये कॅश तीन दिवसा मिळून ठेवली होती. आम्ही जे म्हणलो चैत्र पौर्णिमा आणि माघ पौर्णिमेला जे गाडी इथं मानाचे पळतील त्यांना प्रथम आम्ही त्यांना म- टोकनामध्ये संधी देणार. ते आम्ही या, या आता या यात्रेमध्ये त्यांना त्यांना ज्यांनी ज्यांनी टोकन फी ज्यांना फोन केले त्यांनी दिली, त्यांना आम्ही आता टोकन लिस्टमध्ये आणि टोकनामध्ये घेतलेलं आहे. आणि आळ्यामध्ये विशेष सहकार्य केलेलं आहे सगळ्यांनी. ते सगळ्यांना जे इच्छुक होते गाडा मालक ज्यांना यायचं होतं त्यांना सगळ्यांना फोन करून बोलवून त्यांना टोकन दिलेलं आहे. आणि विशेष राहिलेले बाकीच्या गाड्यावाल्यांना संधी दिलेली आहे. असे पाचशे सत्तर गाड्या झालेले आहे. तीन दिवसात पहिल्या एक दोन तीन बावीस आणि तेवीस आणि चोवीस मध्ये पहिल्यांदा सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत धावणार आहेत.
ह्या वर्षी धावपट्टीत काय बदल केलेला आहे?
धावपट्टीमध्ये बदल करता तुम्ही बघता मागच्या वर्षी पण याच्यापेक्षा सुंदर होते आणि आता पण एकदम सुंदर की तुम्हाला एकही खडा दिसणार नाही. आणि सुरेख अं, कम कमीत कमी एक महिना झाला आम्ही याची आतापर्यंत अं, पूर्ण घाट पूर्ण अं, खोदकाम करून परत माती टाकून त्याच्यामध्ये रोलिंग करून कॉम्पॅक्ट करून सगळं एकदम जे- जेणेकरून चार दिवस हा घाट अजिबात कसल्या परिस्थितीमध्ये अ, उखडणार नाही याची दक्षता आम्ही सगळी कमिटी घेणार आहे आणि घे घेतलेली पण आहे.
घाट सकाळी किती वाजता चालू होईल?
सकाळी आठ वाजता घाट चालू होईल. हो, स- आठ वाजता रॅकला गाडा येईल.
नियमावली काय राहील?
दरवर्षाप्रमाणे निमगावची आता त्यांना माहिती दिली, पर्व एकला केलं तर पर्वाप्रमाणे आठला पहिला रॅकमध्ये गाडा येईल, साडेआठला पहिला गाडा उद- उद्घाटन होऊन पळाला जाईल.
गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील आपल्याकडून?
नियमावलीचा विशेषता काय मेन म्हणजे आम्ही आता टोकन लिस्ट पाठवलं, त्याच्याने टायमिंग दिलेला आहे, टायमिंग दिला आहे. आणि पहिल्या आपण आहे ना पहिल्या सिरियलच्या गाड्यांना आपण पहिल्या पर्वापासून चालू केलंय की टायमर, तो टायमर पण आपल्याला ह्या ह्याही वर्षीमध्ये तो चार मिनिटाचा पहिला टायम टायमर राहील. आणि त्या चार टायमर चार मिनिटामध्ये बैल झुपली की बैल के त्यांनी कांड घेऊन यायचं, काय करायचं, एकदा गाड बार समोरची बारी पळाली गेली समोर, त्याच्यानंतर लगेच ते नाव पुकारलं जाईल, तो टायमर चालू केला जाईल. त्याने जर त्या क- त्यांनी स्वतःच्या लेट केलं काय झालं तर तो त्याच्या हाताने ते टाइम टाइम मध्ये नाही बसला, त्याला गाडा झुपलो झुंपून देण्यात जाणार, पण तो बाद केला जाईल. आणि विशेषतः करून काय यंदा आळं पण मोठं आहे. पाठीमागच्या वर्षी गा- गाड्या रिटर्न येत होते, या वर्षी आळं मोठं केलंय. तरी गाड्या मालकाला सर्वांना अं, सांगतो की तुम्ही तुमचे जे काय असतील गाडा अं, गाड्यामुळं जे मुलं येतात त्यांना वर आळ्यामध्ये ठेवा, जेणेकरून खाली शेती भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे ते बैल या प- खाली आली नाही पाहिजे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार, मी सुरेश दिलीप शिंदे, यात्रा कमिटी खजिनदार.
परिचय द्या तुमचा.
यावर्षी पर्व दुसरे आपले अतिशय उत्तम आणि नियोजनात होणार आहे आणि घाटाला ज्या आळेवाल्या लोकांनी आपल्याला पावत्या स्वरूपात देणगी दिली आहे त्या लोकांचा विशेषतः आपण सन्मान चिन्ह आणि शाल आणि श्रीफळ देऊन आपण इथं सन्मान करणार आहे. विशेषतः त्या जेवढ्या लोकांनी आपल्या आळ्याला देणगी स्वरूपात मदत केलेली आहे त्या लोकांचा एक बॅनर आम्ही वर लावणार आहे, जेणेकरून सर्व लोकांना कोणी नाराज न होता त्यांना त्यांचं आपल्याला मदत केल्याबद्दल एक सहानुभूती आम्ही त्याबद्दल त्यांना व्यक्त करणार आहे. राहिला दुसरा प्रश्न असा की शेतकऱ्यांच्या काही सूचना आल्यानंतर आम्ही सर्व गाड्या मालकांना एक विनंती करीत आहोत की कृपया खाली एकही गाडा आला नाही पाहिजे.
जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना कळकळीची एक विनंती करतो की आम्ही पार्किंगची व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात वर केलेली आहे, त्यांनी त्याचा एक सर्व गोष्टीचा अंदाज घेऊन हे करा, नाहीतर आम्ही त्यांची बारी बाद केली जाईल. त्याच्यासाठी आम्ही त्यांना नियमावली परत परत सांगणार नाही. आम्ही त्यांना कळकळीची विनंती करीत आहोत की तुम्ही बैल खाली उतरू नका, जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास होईल. राहिला प्रश्न दुसरा तिसरा की आता आपण यावर्षी आळं मोठ्या प्रमाणात वा वाढ केल्यामुळे ज्या गाड्या मालकांनी बैल त्यांचे आणले त्यांची मुले वर पाठवायची आहेत, जेणेकरून गाडा खाली नाही आला पाहिजे, जेणेकरून कोणालाच त्रास झाला नाही पाहिजे. त्याची एक विनंती आहे त्या गाड्या मालकांना. राहिला चौथा प्रश्न की गाड्याचे नियम हे सर्व गाड्या मालकांना माहिती आहेत, त्याची परिपूर्ण आम्ही इथं काटेकोर करणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी पण नियमातच यायचं आहे. नियम हा बदल कोणच्यासाठी मोडला जाणार नाही. मी स्वतः एक यात्रा कमिटीचा खजिनदार आहे. एका बारीत एकच बैल झुपला जाईल आणि दुसरा बैल जर परत तोच झुपला तर त्याचे सेकंद सांगितले जाणार, परंतु गाडा हा बाद केला जाणार आणि त्याला इनामात धरले जाणार नाही. आणि ह्या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की लोकांची देवावर भरपूर श्रद्धा असल्यामुळं इथं इनाम हा मोठ्या प्रमाणात गोळा केला जातो आणि लोक देत देतात. आणि ह्यावेळेस आम्ही आळ्याला कलरचं काम घेतलं होतं, म्हणून आम्हाला दानशूर व्यक्तींनी मदत केली, त्यासाठी आम्हाला कलरचा जो खर्च होता तो एका व्यक्तीने आम्हाला दिला, त्याचे पण आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. ते म्हणले अजून काय लागलं तर घ्या. आम्ही आता कलरचं काम पूर्ण मोठ्या प्रमाणात पूर्ण केलेलं आहे, घाटाची डागडुजी केलेली आहे, गाड्या मालकासाठी उत्कृष्टाची धावपट्टी पण केलेली आहे. त्याच्यामुळं घाटचं नियोजन एकदम आकर्षक आणि व्यवस्थित होणार आहे, याची गाडी मालकांनी नोंद घ्यावी.
पाहुणे नमस्कार, परिचय द्या तुमचा.
नमस्कार, मी गणेश बोंबले, खेड तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा संचालक.
नियमावली काय राहील गाडा मालकाकडून गाडा मालकांसाठी ते सांगा आम्हाला.
नियमावली शासनाच्या नियमानुसार बैलगाडा शर्यत होईल. जो गाडा मालक वेळेत व टोकन नंबरला येणार नाही त्याला पूर्णपणे टोकन फ्री देऊन त्याचा सन्मान करून तो गाडा झुपू दिला नाही झुपू दिला जाणार नाही. गाडे हे टोकन पद्धतीने व टोकनच्या दिवशीच वेळेवर होतील. घाटाचे उद्घाटन साडेसात वाजता होईल. घाट आठ वाजता चालू केला जाईल. गाड्याच्या रॅकला C C T V camera लावला जाईल. पहिल्या फेरीला कांड हे सत्तर फूट राहील आणि सेमी फायनलला हे साठ फूट कांड राहील. एकदा झुपलेला बैल परत जर दुसऱ्या गाड्यात झुपलेला दिसला तर दोन्ही गाडे हे शर्यतीतून आणि इनामातून बाद केले जातील. रोज सायंकाळी पाच वाजता गाड्याचा रॅक हा बंद केला जाईल. प्रत्येक गाड्यास टायमर लावला जाईल. टायमर हा पहिल्या फेरीला चार मिनिटाचा राहील. जर चार मिनिटात गाडा झुपला नाही आणि गाडा जर टाइम आउट झाला तर तो गाडा शर्यतीतून, इनामातून, सेमी मेगा फायनलमधून बाद केला जाईल. प्रत्येक गाडा दिलेल्या वेळेस बैलगाडा झुपणे बंधनकारक राहील. गाडा प्रत्येक गाडी मालकास सेपरेट नावावर किंवा जुगलबंदीमध्ये एकदा बारी पळवता येईल. डबल नाव आढळल्यास ते दोन्ही गाडे बाद केले जातील. टोकन लिस्ट रॅक शेजारी फ्लेक्सद्वारे लावली जाईल. घाटात कोणीही बैलांना इजा होणाऱ्या वस्तू वापरल्यास संबंधित व्यक्तीवर खेड तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटना व खंडेराय केसरी यात्रा उत्सव कमिटी ही रीतसर गुन्हा दाखल करेल. निर्णय अतिशय काटा राहील. परस्पर कोणीही टोकल ब-, ब-, टोकन बदल केल्यास गाडा बाद केला जाईल. काठी चागूर चाबूक वापरण्यास सक्त मनाई आहे. ऐनवेळी कोणताही बदल करण्याचा अधिकार यात्रा कमिटीचा राहील. यात्रा कमिटीचा निर्णय हा अंतिम राहील.
पाहुणे नमस्कार, परिचय द्या तुमचा.
नमस्कार, मी पवन नंदाराम सुर्वे, खंडेराया केसरी उपाध्यक्ष.
गटाळावरती निशाणावरती कसं नियोजन आहे आपलं?
तुम्ही गेल्या वर्षी पाहिलंच असेल, आमचं खंडेराया केसरीचं पर्व पहिलं होतं. तसं ज्या गेल्या वर्षी जी लोकं होती, म्हणजे जो आमच्या निशाणावर आमचे निमगावचेच रहिवासी माऊली शेट येळवंडे, जे स्वतःही गाडा मालक आहेत, ते स्वतः निशाणावर राहणार आहेत. आणि घड्याळ मास्टर जे आपल्या अख्ख्या पूर्ण खेड तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत, असे चेअरमन आदरणीय नितीन शेठ थिगळे हे आपल्या घड्याळाच्या घड्याळावरती ते तिन्ही दिवस आणि फायनलला सुद्धा ते तेच राहणार आहेत. आणि त्यासाठी जे काय असेल तर आपल्या निमगाव खंडोबा घाटाचे एक वैशिष्ट्य आहे, इथं जे काय होतं ते सगळं खंडोबाला साक्षी ठेवून बोलतं. आमचा घाट आहे तो खंडोबाच्या पदस्पर्शाने पावन झालेला घाट आहे. खंडोबाच्या पावलाने हा घाट पवित्र झालेला आहे. त्यामुळे आमच्या घाटात कोणताही उचित प्रकार किंवा एखादा असे सेटलमेंट करणं असा प्रकार कधी होत नाही. त्याच्यामुळे जरी घड्याळवाला असेल किंवा निशाणवाला असेल, दोघंही मंडळी हे भंडार घेऊनच काम करतात. प्लस आमची खंडेराया केसरी जी काही कमिटी असेल, म्हणजे आमचा अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो किंवा सगळे काम करणारे आमचे गाववाले असो किंवा आमचे मित्र असो, सगळेजण इथं भांडार घेऊनच काम करतात. त्यामुळे कोणीही कोणालाही कशा बाबतीत एखादा गाडा ॲडजस्ट करा, हे करा, ते करा, कशाहीसाठी कोणीही फोन करायचं नाही. कारण ते जे काही काम होते ते खंडोबाला स्मरून, खंडोबाला साक्ष देऊन भांडारा घेऊनच होते. जसं मागच्या वर्षी काटेकोर नियोजन झालं, अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये आपली यात्रा गाजली, आपल्या यात्रेचा आदर्श घेऊन बऱ्याच गाड्या मालकांनी स्वतःही सुरळीत झाले आणि बरेच जे घाट भरवणारे जे गाव आहेत तेही आमच्याप्रमाणे नियम नियमावली चालू केली. तसंच ह्याही वर्षी त्याच नियमाचं आणि त्या सर्व गोष्टींचं अंमलबाजी करण्याचा काटेकोर प्रयत्न केला जाईल. यानंतर यंदा आपण विशेष असं खास काय केलेलं आहे की यंदा घाट आम्ही मागच्या वर्षी तर आमचा घाट खरोखर खूप चांगला होता, पण यंदा आम्हाला पावसाने साथ दिली. त्याच्यामुळे जवळ आम्ही एक ते दीड महिन्यापासून घाट तीन ते चार वेळा उकरून घेतलेला आहे, ते चार पाच वेळा रोटर केले, चार पाच वेळा फन्नी मारली, रोल रोलिंग दोन तीन वेळा केले. आता तुम्ही पण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, जसं आम्ही घाटाची धावपट्टी सुसज्ज केली, त्याचप्रमाणे वरती जे आम्ही आळ्याचं काम केले, गेल्या वर्षी आळ आमचं तसं साधारणतः एक शंभर एक फुटाचं होतं, रुंदीला शंभर दीडशे फुटाचं होतं. त्यामध्ये आम्ही डायरेक्ट डबल आळ करण्याचं काम केलेलं आहे. दीडशे फुटांनी लांबी वाढवली, शंभर फुटांनी रुंदी वाढवली. अशा प्रकारे आमचं जवळजवळ आळ्याची रुंदी आमची साधारण तीनशे ते साडेतीनशे फुटाची झाली. त्याच्यामुळे प्रशस्त असं आळं झाले. ज्या ज्या बैलगाडा मालकाचा आता आमच्या मित्रांनी सांगितलं की वरती गेल्यानंतर गाडा प्रत्येकाचा रिटर्न येतो, हे जे आळं केले ते बैलांच्या सुरक्षिततेसाठी केले आणि बैलांची सुरक्षितता हीच मालकाची सुरक्षितता आहे. त्यामुळे जसं आमच्या अध्यक्षांनी आता सांगितलं की प्रत्येक गाड्या मालकाने आपली काही माणसं पाच दहा पंधरा माणसं का होईना पण वरती पाठवली पाहिजेत की जी बैल पकड जरी किती आळं सुर सुसज्ज केलं तरी बैलांचा मनाचा कोण राजा नाही, बैलाला वाटलं तर बैल खाली येऊ शकतात.
त्याच्यामुळे प्रत्येकाने सहकार्य करायचंय. आपलं किती आळं मोठं असेल तर यंदा मागच्या वर्षी आम्ही गाडी बाद केली, त्यावर्षी तीच वेळ पुन्हा या गाडा मालकांवर येऊ नये ही आमची सगळ्यांना हात जोडून विनंती. त्यामुळे यंदाही तसंच सहकार्य करायचंय. यंदा आपण फुल अशी जवळजवळ आमच्या खंड खंडोबा देवस्थानला चोवीस एकरची जमीन आमच्याकडे ताब्यात आलेली, त्याच्यावरती आम्ही पूर्ण पार्किंग केलेली. त्याच्यामुळे गेल्या वर्षी काय झालं होतं, काही गाडा मालक खालीच गाड्या लावायचे, खालीच बैल उतरायचे. ज्या को ज्या कोणी शेतकऱ्याचं मागच्या वर्षी नुकसान झाले ती वेळ परत यंदा त्या गाडा मालकावर यायला नको. येत कदाचित जर कोणाची गाडी एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये, कांद्यामध्ये किंवा गहू जी काही पिकं असतील आढळली तर त्या बैलगाडा मालकाला लाईफ टाईम आमच्या खंडेराया केसरी किंवा निमगावच्या घाटामध्ये बॅन करण्यात येईल. म्हणजे त्याला कधीही त्या बैलगाडा मालकाचा गाडा आमच्या घाटात कधीच पाळणार नाही. त्यामुळे तुमची जशी खंडेरायाला श्रद्धा आहे तशी आमची आहे. आमच्या गाववाल्यांची जसं तुम्ही खंडेराया कमिटीला सहकार्य करता तसंच आमच्या जे शेतकरी बांधव आहेत त्यांनाही सहकार्य करा, कारण ही यात्रा एकट्या दुकट्याची नाही आहे. या यात्रेसाठी पूर्ण गाव झटते, पूर्ण गाव गाव तालुक्यात यात्रा गाजण्यासाठी एक महिना दीड महिना झाला असेल आमची सगळी लोक काम करतात. जसं तुम्ही आम्हाला सहकार्य करणार तसं शेतकऱ्यांना सहकार्य करा. फोर व्हीलरची पार्किंग येत कदाचित थोडीशी लागली तरी ठीक आहे, पण शक्यतो सगळ्यांनी शंभर टक्के आपल्या फोर व्हीलर असो किंवा बैलगाड्याच्या गाड्या असो सगळ्यांसाठी जवळजवळ ॲट अ टाइम जवळजवळ आहे ना पन्नास गाड्या बसतील इतके मोठमोठे आमचे धक्के चालू आहेत. ॲट अ टाइम तेवढ्या गाड्या येणार नाहीत, त्यामुळे धक्क्यासाठी प्रत्येकाला सेपरेट व्यवस्था केलेली आहे. बैल बांधण्यासाठी सेपरेट व्यवस्था व्यवस्था केलेली, प्लस आपल्या ज्या काही फोर व्हीलर आहेत त्या सगळ्यांसाठी सेपरेट व्यवस्था केलेली आहे. घाटाच्या आळ्याच्या उजव्या साईडने खाली यायला जो आपला पंचवीस तीस फुटाचा रोड आम्ही तयार केलेला आहे, त्याच्यामुळे कोणालाही बै बैल खाली आणण्यासाठी किंवा गाडी खाली आणण्यासाठी कोणालाही कसल्याही प्रकारची अडचण असणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या गाड्या फोर व्हीलर पार्किंग जे काय असेल ते वरतीच पार्क करण्याचं शंभर टक्के काम करायचं आहे. अजून एक गोष्ट आहे, चार दिवस आपली तीन दिवस यात्रा चालणार आहे आणि चोवीस तारखेला विरा आराम करून आपण सव्वीस तारखेला फायनल घेणार घेणार आहे. चारही दिवस सगळ्या बैलगाड्या आमच्या गावामध्ये खंडेरायाचा सप्ताहाचं नियोजन चालू आहे. आज उद्यापासून साधारणतः आमचा सप्ताह सॉरी आजपासून आमचा सप्ताह चालू होतोय. त्यामुळे आठही दिवस तिथं जेवणाची सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइम दिवसभर जेवणाची व्यवस्था असते. सगळ्या बैलगाडा मालकांना, गाड्या शौकीनांना सगळ्यांना विनंती की तुमच्या जेवणाची दिवसभर सर्वांना पुरेल इतकं जेवण आमच्या खंडोबा देवळावर असतं. त्यामुळे सर्वांनी तिकडे जाऊन आपल्या सुग्रास जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. फक्त आपली बैल पूजण्यासाठी खंडोबा मंदिरावर नेऊ नका, कारण त्या दिवशी चंपाषष्ठीचं आहे, सप्त्याचं नियोजन आहे, त्यामुळे प्रचंड गर्दी असणार आहे. गर्दीला आपल्या बैलामुळे भाविकांना प्लस जे काय येतात त्यांना व्यत्यय होऊ नये. तुम्ही इथनं दर्शन घेतलं तरी चालते, खंडेराया तुम्हाला इथनंही पावणार आहे आणि तिथनंही पावणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी या प्रकारचं आम्हाला सहकार्य शंभर टक्के करायचं आहे.
ते पाठीमागच्या वर्षी काय आलं, पर्व एकला गाड्या रॅक दिल्यानंतर गाड्या मालक स्वतः जाऊन त्यांची जे काय असतील ती मुलं आतमध्ये जाऊन जुपणी मुवज, खीळ मुवज, ते गाडा सेकर, ते या वर्षी चालणार नाही. आणि त्यांची आरेरावी तर कसल्या परिस्थितीत जर त्यांनी आरेरावी केली तर त्याला गाडा झुंपून देणार नाही. पाठीमागच्या वर्षी ते आम्हाला अनुभवायला आलेलं आहे, ते पाठीमागच्या वर्षी आम्ही ते निदर्शन आल्यानंतर सोडून दिला विषय. पण यावर्षी कमिटीचा विषय एकदा गाडा रॅकमध्ये दिला तर त्या गाडा मालकांनी त्याचा पहिली जुपणी, त्याची खीळ काय जे काय असेल गाडा मालकाचं ते बाहेरच करून आणायचं, आतमध्ये रॅकमध्ये कोणाला एंट्री मिळणार नाही.
आणि जर त्यांना ते उद्या जर आमच्या जे रॅकला जे मुलं असतील, जे गावातले आमची कमिटी असेल, त्यांनी जर काय बोललं ते मनाला लावून घेऊ नका, कारण की हा आमचा कमिटीचा निर्णय आहे. ते गाड्या मालकाने आम्हाला कोणत्या गोष्टीला याच्या शिकवायची काही गरज नाही. ते पाठीमागच्या वर्षी झालं ते या वर्षी होऊ नये, हे तुमच्या यूट्यूब चॅनलनुसार त्यांना समजेनच. आता.
या वर्षीचं खास आकर्षण म्हणजे ज्या दिवशी आपला फायनलचा फेरा असतो, म्हणजे सेमी फायनल आणि मेगा फायनल. सेमी फायनलला जसे आपले सत्तर गाड्या असतील, पण जे आपण फायनलसाठी जे पस्तीसच गाडी घेणार आहेत, पण जे राहिलेले जे गाडी फायनलसाठी पात्र होणार नाही पण सेमी फायनलला पळतील, त्या सर्व लोकांना जे फक्त सेमी फायनलला असणार आहेत पण फायनलला जाऊ नाही शकणार, अशा लोकांसाठी आपण दोन हजार रुपये त्यांचं गाडी भाडं म्हणून देणार आहे. आणि प्लस आकर्षक अशी ट्रॉफी देणार आहे की जे गाडी फायनलच्या दिवशी आलेत आपल्या सेमी फायनलला पात्र झालेत, म्हणजे त्यांना एक अतिशय आकर्षक अशी ट्रॉफी आणि प्लस दोन हजार रुपये भाडं असं सेमी फायनलसाठी आपलं आकर्षक बक्षीस असणार आहे. आणि तुम्ही पाहताय की आपली खंडेराय केसरी यात्रा ज्या ज्याप्रमाणे मागच्या वर्षी गाजली त्याचप्रमाणे आम्ही याही वर्षी शंभर टक्के तिला गाजवू. त्यासाठी सर्व बैलगाडा मालकांनी आम्हाला सहकार्य करायचंय. पण या सगळ्या गोष्टी करत असताना, या सगळ्या गोष्टींची ऍडजस्टमेंट करत असताना एवढी जी भरघोस बक्षिसं दिसत आहेत ती ज्या ज्या गा ज्या ज्या दानशूर व्यक्तींनी किंवा ज्या ज्या लोक जे खंडोबा मानणार आहेत, आम्हाला या वर्षी असा अनुभव आला की यावेळी आम्हाला जास्त बक्षीस मागण्याची वेळच नाही आली. आता बऱ्याच लोक आमच्यापर्यंत चर्चा करतात की यंदा इलेक्शन आहे म्हणून तुम्हाला बक्षीस आली, पण तुम्ही जर आता काही गोष्ट आम्ही नावं रिव्हील करू शकत नाही, पण त्यामध्ये जी इलेक्शनच्या राजकीय लोकांनी जी बक्षीस दिलेत त्याच्यापेक्षा दानशूर लो लोकांनी किंवा ज्यांची खंडोबावर खरोखर श्रद्धा आहे किंवा ज्या लोकांना मागच्या वर्षी अनुभव आला की आम्ही बक्षीस इनामरूपी जे खंडेराय केसरी जे बक्षीस दिलं, आम्ही जे खंडोबाला बक्षीस दिलं, त्यानंतर त्यांची जी काही भरभराट झाली, त्यानंतर त्याची काय उन्नती झाली, काय काय लोक असे म्हणले की आमचा त्यानंतर जो बैलगाडा आज पळायला लागलाय तो आजपर्यंत आम्हाला थांबलाच नाही. आता अशी बरीच लोक आहेत की ज्यांची नावं ती का आम्ही त्यांचे एक व्हिडिओ क्लिप व्हायरल करणार किंवा त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला या गोष्टीसाठी बोलायचंय. त्यामुळे आम्ही हात जोडून सगळे आमचे निमगाव ग्रामस्थ आणि आपली त्याप्रमाणे आमची खंडोबा खंडेराय केसरी कमिटी त्या सर्व काही लोकांचा दानशूर व्यक्तींचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्या लोकांमुळेच आम्हाला इतकं इतकी सारी भर भरघोस बक्षिसं ठेवता आली आणि आणि त्या लोकांमुळेच त्या दानशूर व्यक्तींमुळेच जे खंडेराय जे तुमच्या बैलांचं संरक्षण होणार आहे त्या सर्व लोकांचं जे आळ्याचं काम झाले ते जवळजवळ एकशे सत्तर लोकांनी फक्त एका शब्दावर पावती दिली. साधारणतः आळ्याचं काम आमचं पंधरा लाख रुपयांचं होतं, खोदकाम प्लस बांधकाम, आणि त्यानंतर एक तीन एक लाख रुपयाचं आम्ही तुम्ही पूर्ण घाटाचं सुशोभीकरण असेल त्यात कलर पूर्ण केलेल्या घाटाला आपण आळ्याचा पण कलर केलेला आहे, अजून रंगरंगोटी केली, जिथं जिथं डागडोजी केली, बऱ्याच ठिकाणी दगड पडले होते, काही ठिकाणी सिमेंट निघलं होतं. म्हणजे यात यंदा कोणत्याही प्रकारची आपल्याकडे उणीव नसणारच आहे की आळ्याचं इथं बांधकाम पडलं, तिथं काय झालं, ज्या ज्या ठिकाणी ही सगळी गोष्ट शक्य झाली ती फक्त आणि फक्त त्या दानशूर व्यक्तींमुळेच. त्यामुळे त्या सर्वांचं मनापासून आमची खंडेराय केसरी त्या सर्वांचं ऋणी राहील, कायम आभार राहील. आणि जसं ह्याही वर्षी आम्हाला सहकार्य केलं त्याप्रमाणे येत्या पुढच्या वर्षी त्या लोकांनी असं सहकार्य देवो, हीच आमची खंडोबाचरणी प्रार्थना.
आपले यात्रा उत्सव कमिटीचे सर्व संचालक मंडळ यांनी जे आ महिना झाले, महिनाभरपासून जे काम करतात त्यांचे मनापासून आभार व आमच्या अध्यक्षांनी जे नियमावली सांगितले, उपाध्यक्ष, त्यानंतर सर्व मंडळ जे संचालक मंडळांनी जे सांगितलं त्यांचे आभार व धन्यवाद.
आता जे काय तुम्ही आतापर्यंत जे काही युट्यूबला जी आमची काही बाईट घेतलेली आहे, या सगळ्यांचं जे कोण नियोजन करतंय किंवा हे काय नियोजन चाललंय, घाट कसा आहे, धावपट्टी कशी आहे, बक्षिसांचं स्वरूप कोण आहे, काय काय काम झालंय किंवा यंदा नवीन नवीन काय केलंय, हे सगळं पूर्ण ज- जनतेपुढे जे मांडण्याचं काम करते हे सगळ्यांचे लाडके आमच्या असे शेखरभाऊ मोहिते पाटील असतील, ते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी न सांगताच आमच्याकडे दरवर्षी येतात, बाईट घेतात आणि त्यांचे शेखरभाऊ असतील, त्यांची कमिटी असेल किंवा त्यांची पूर्ण टेक्निकल टीम असेल, त्यांची बॅकएंडची सपोर्ट टीम असेल, त्या सर्वांचा आमचं खंडेराय केसरी आणि श्री क्षेत्र निमगाव ग्रामस्थांतर्फे आम्ही आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.